टप्प्याचा बॉल इथे स्क्वेअर कट करण्याचा प्रयत्न, प्ले अँड मिस. 17 चेंडू आणि तब्बल 65 धावा असं समीकरण आहे. चला फिनिशर क्रिकेट क्लब औराद शहाजनी संघनायक, त्वरा करा, घाई करा, टॉससाठी या. 17 चेंडू आणि 65 असं समीकरण. परत एकदा इथे मात्र जबरदस्त तेज तर्रार बाउन्सर मैदानाच्या आतमध्ये. विशाल डांगे, तोपगोळा, मुरुड एक्सप्रेस अफलातून गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये करताना पाहायला मिळत आहेत. दोन्ही संघनायक या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि निश्चितच मित्रांनो, MPL Maharashtra, माफ करा, MCAच्या वतीने जे स्पीड स्पार्क खरं तर हे जे काही शिबिर भरवलं गेलं होतं त्यामध्ये विशाल डांगेने आपला सहभाग नोंदवला होता आणि त्यामध्ये तब्बल 125च्या गतीने चेंडू टाकण्यामध्ये तो यशस्वी झाला होता. त्याबद्दल त्याचं सुद्धा मनापासून अभिनंदन आहे. खूप खूप पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा आहेत. अशीच गोलंदाजी त्याच्या माध्यमातून आपल्या तालुक्याचं, आपल्या जिल्ह्याचं, आपल्या मराठवाड्याचं नाव तो रोशन करत राहावा. आता जर पाहिलं तर 15 धावा धावफलकावरती आहेत आणि फलंदाज इथे मात्र बाद होताना पाहायला मिळाला आहे. New batter tiger. यानंतर पुढील सामन्याचा टॉस इथे संपन्न केला जाणार आहे. मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. नेताजी उर्फ टायगर. टायगर इथे खरं तर खूप षटकार चौकारांसाठी परिचित असं नाव आहे. आज परत एकदा स्वतःला सिद्ध करावं लागणार आहे. बापूराव थोडेसे निराश, हताश, कारण बापू स्वतः संघाचे संघनायक असतात, पण आज बापूलाच संघाच्या बाहेर केलं गेलंय. बापूला आज 12th मॅनच्या भूमिकेमध्ये ठेवलं गेलंय. होत असतं क्रिकेटमध्ये, कधी कधी पांड्या, कधी रोहित शर्मा, कधी कोहली बनावं लागतं. आयुष्य असंच आहे, याच्यापेक्षा वेगळं सोप्या भाषेत काही सांगू शकणार नाही. आणि पायावरती चेंडू आदळतोय. टायगर चांगलं जोरदार बॅट घुमवतायत जरूर, पण बॉल आणि बॅटचा इथे मात्र संपर्क होताना पाहायला मिळत नाही. वा, यावेळी आडव्या बॅटने फटका जरूर इथे मात्र सजवलाय. तिकडे होल्डरचे हात एवढे लांब आहेत ना, होल्डर 5-10 फुटाहून जरी असा हात घातला तरी हातात बॉल येईल. <laughs> उमेश भैया LPL मध्ये उमेश भाई तुम्ही आड्या हात घेतलं तो होल्डरला, ते विसरून घेतलं चालत. बाळूदादांनी सुद्धा खूप ओ हो हो, हो गई गलती, हो गई भूल और इधर दांडी गुल, दांडी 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 गुल. चला डीजे थांबा.